नमस्कार एक्सप्रेसमध्ये आपले सरसे स्वागत प्रश्न क्रमांक दोन अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक हजार सत्तेचाळीस अध्यक्ष महोदय प्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी या, या उत्तरामध्ये सर्वे नंबर दोनशे सत्तावन एक ह्या जमिनीच्या मोबदला स्वीकारण्यासाठी श्री बाबूरामा धांगडा यांच्या मालकी हक्काप्रमाणे सात बारा स्वीकारण्यासाठी नोटीस देऊनसुद्धा ते हजर होत नाही किंवा त्यांनी बँकेचे खाते क्रमांक न दिल्याने रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करता येत नाही त्याच्यामुळे सदरची रक्कम भूसंपादन व पुनर्वसन व पुनर्वसाहत करताना उचित भरपाई मिळण्याच्या दोन हजार तेरामधील तरतुदीनुसार भूमी संपादन व पुनर्वसन स्थापना प्राधिकरण संभाजीनगर येथे तजवीज करण्यात ठेवलेली आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी ॲक्च्युली वस्तुस्थिती वेगळी आहे बाबू धांगडा याने दोन हजार एकोणास रोजी दोनशे सत्तावन्नपैकी या त्यांच्या त्यांनी एकोणीसशे एकसष्ट रो एकसष्ट साली कुळ कायद्याप्रमाणे कलम त्रेचाळीसप्रमाणे प्रमाणे ख त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केली होती आणि त्या जमिनीची त्या ठिकाणी संयुक्त मोजणी त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि संयुक्त मोजणी केल्यानंतर त्या ठिकाणी वन पॉईंट झिरो नाईन हेक्टर जमीन दोनशे सत्तावन्न एकचे मालक बाबू रामा धांगडा व इतरांची ती आहे आणि तशा प्रकारे त्या ठिकाणी विवरणपत्र त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं दोन हजार वीस साली त्या ठिकाणी बोगस सागबारा हा कर्ना कर्णावट नावाच्या व इतर या ठिकाणी बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी खरेदी केली परंतु ती फक्त कागदपत्रावरती फक्त कागदावरती त्यानंतर दीड ते दोन वर्षांनंतर चोवीस सहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा भूमी अधिक अभिलेख तलासरी यांच्याकडील भूमापक रवींद्र वडनेर यांनी दोन हजार सत्तावीस चे बोगस मालक यांच्याशी संगतमत करून इतर जमिनीवरील फेरमोजणी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी त्यांनी मोजणी केली नाही आणि दोन हजार सात दोनशे सत्तावन्न पॉईंट एकच्या मूळ मालकांना मोबदला देण्याऐवजी ही कारवाई खोटे दस्तावेज व खोटे सर्वे सर्वे नंबर टाकून त्या ठिकाणी कब्जेदार यांच्याकडून लेखी जबाब घेऊन त्यांच्या अशिक्षितपणाचा त्या ठिकाणी फायदा घेतला आणि सयु दोन हजार एकोणीसच्या संयुक्त मोजणीमध्ये वन पॉईंट नाईन हेक्टर जमीन ही आदिवासी खातेदार दामू दामोद धांगडा यांची मूळ मालकीची आहे कर्णावटची नाही परंतु रवींद्र वणनेर यांनी दुरुस्ती विवेतर विव विवरणपत्र तयार केले व संपादित जमीन कर्णावट यांच्या व तीन बोगसांच्या नावाने सागबारा उतारा त्या ठिकाणी तयार केला आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की साहेब या ठिकाणी जे उत्तर दिलेले आहे ते फक्त मला त्या ठिकाणी संयुक्तिक वाटत नाही आणि म्हणून पूर्णतः एकशे नऊ हेक् एकशे नऊ हा नऊ एकशे नऊ गुंठे जमीन ही धांगडा यांची जमीन आहे तर या जमिनीच्या मोबदला त्या ठिकाणी धांगडा यांना देण्यासाठी शासन कोणती कारवाई करणार आहे आणि <coughs> महसूल मंत्री महोदय या ठिकाणी <coughs> त्यावेळीच त्यांनी तिथले जे प्राधिकरण अधिकारी आहे त्या प्राधिकरण अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना त्या एक पत्र दिलेलं आहे नोटीस दिलेली आहे एक एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तावीस हजार दोनशे सत्तावन्नच्या या ठिकाणी सदरची रक्कम ऑनलाईनद्वारे आर टी जी एच्या माध्यमातून आपल्या खात्यावर त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे त्यासाठी बँक खाते त्याचप्रमाणे पासबुक या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि ही रक्कम आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात यावी साहेब एवढं असतानासुद्धा या ठिकाणी ही जमीन अन्य यांच्याकडे ती वर्ग करण्यात आलेली आहेत अशाच प्रकारे साहेब दुसरे दोन प्रकरणं आहेत ये गंजाड येथील राणसे देवलू पवार दोन पाईन म्हणजे अडीच कोटीची रक्कम दलालांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर काढण्यात आली आणि आयशागड येथील सुक्री लशा रावते यांची एकोणनव्वद लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी त्या महिलेला फक्त दहा लाख रुपये त्या ठिकाणी मिळाले आणि जो दलाल आहे तिथला जो सरपंच आहे त्याने त्या पैशांच्या माध्यमातून तो बंगला बंगला बांधला तो बंगलासुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी जप्त केले आहे त्याच्यावर एफ आय आर दाखल केलेला आहे सर या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प पालघर जिल्ह्यामध्ये होत असताना त्या ठिकाणी ते प्रकल्प झाले पाहिजे चांगली प्रगती झाली पाहिजे पण हे करत असताना त्या ठिकाणी आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक होते आहे आणि या संदर्भामध्ये त्यावेळेचे प्रांत अधिकारी धनाजी तोरसकर म्हणून यांना त्या ठिकाणी खातेनिहाय चौकशी केली होती परंतु सर त्याच्यावरती अद्यापी कारवाई करण्यात आली नाही तर आपण या धांगडांना आपण या ठिकाणी आपण न्याय देणार का हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय माननीय राजेंद्र गावितजीनी केवळ एका शेतकऱ्याचा बाबू रामा धांगडे याविषयीचा प्रश्न विचारला आणि बाकी जे इतर तुम्ही मांडणी केली आहे ते या मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेमध्ये अजून काही प्रकरण आहे त्यामध्ये वेगळ्या पद्धतीच्या आदिवासी बांधवाच्या फसवणुकी झाल्याबद्दलच्या तक्रारी काही आपण मांडल्या आहेत तो भाग आपण वेगळा ठेवू त्याची एक बैठक तुम्ही मला पत्र द्या त्याची एक बैठक लावतो कारण आजच्या बैठकीत आजच्या प्रश्नाचा तो काही त्या ठिकाणी भाग नाही आहे त्याची बैठक मी वेगळी लावतो राहायला ह्या या प्रश्नामध्ये आलेला भाग तर बाबू रामा धांगडे यांनी अध्यक्ष महोदय हा जो सर्वे नंबर होता याचा जो सामायिक नकाशा होता तो एक पॉईंट झिरो नाईन पॉईंट चौऱ्या हेक्टर आता जो होता याच्यामध्ये दोन भाग पडले दोनशे सत्तावन्न एक गेला झिरो पॉईंट बारा पॉईंट चौसष्ट हेक्टर हा बाबूसामा धांगडाला आणि यांनी बाबूसामा धांगडा आणि परिवारांनी त्यातला साधारण झिरो पॉईंट शहाण्णव हेक्टर जमीन ही या ठिकाणी संपूर्ण आदिवासी नियम जे आपला जमीन हस्तांतरण कायदा आहे त्या कायद्यानुसार याने अश्विनी ठक्करला विकलेली होती त्याचा खरेदी खातं आहे सातबारा वेगळा झाला आहे मग आता बाबू धांगडाच्या नावाने राहिली बारा पॉईंट सिक्स बारा पॉईंट चौसष्ट हेक्टर आणि अश्विनी ठक्करच्या नावाने राहिली शहाण्णव पॉईंट ऐंशी हेक्टर दोन सातबारे आहे पण ज्या दिवशी भूसंपदाची नोटीस दिली त्यावेळी मात्र या बाबू धांगळाच्या पूर्ण परिवाराचे नावं आणि एक पॉईंट झिरो नाईन पॉईंट पूर्ण जमीन त्याच्या नावाने दाखवली पण जेव्हा ॲक्च्युली मोबदला वाटप केला तेव्हा दोन सात बारे वेगळे झाले होते जमिनीचा आदिवासी ते आदिवासी कन्वर्जन झालं होतं त्याच्यापूर्वीच पण ते नकाशेकडे झाले नव्हते सात बारे वेगळे झाले होते आणि त्यामुळं मला असं वाटतं आत्ता जे यांनी जमीन विकलेली आहे ती नियमाप्रमाणे विकली आहे त्या ठ यांना अश्विन ठक्करला त्यामुळे आत्ता जो फक्त यांना बाबू धांगलाला मोबदला द्यायचा आहे तो बारा पॉईंट चौसष्ट हेक्टर द्यायचा आणि तो मोबदला तयार आहे पण बाबू धांगलाचं म्हणणं असं आहे की मला पूर्ण एक पॉईंट न नाईन पॉईंट चौवेचाळीस हेक्टराचा मोबदला द्या मला असं वाटतं यामध्ये मी संपूर्ण या प्रकरणाचा तपास केला आहे अजून जर तुम्हाला असं वाटतं की अश्विनी ठक्करनी या आदिवासी बाबू धांगलाला फसवला आहे असं वाटतं तुम्हाला कारण तुम्हाला जास्त माहिती आहे तर तुम्ही मला पुरावे द्या की आदिवासी जमिनीचं हस्तांतरण करताना किंवा जमीन विक्री करताना यामध्ये काही गैरव्यवहार झाला का जर झाला असेल तर पूर्ण पैसे एक पॉईंट झिरो नऊ यांना मिळेल धांगडाला नाही झाला असेल तर मग त्या ठिकाणी दोनशे सत्तावन्न भटे एकचे पैसे धांगडाला मिळतील दोनशे सत्तावन्न भटे दोनचे पैसे अश्विनी ठक्करला मिळतील हा या ठिकाणचा मूळ प्रश्न आहे आणि तिसरी जी जा आपण जी जास्त जी माहिती दिली आहे त्याबद्दलची एक वेगळी बैठक मी आपल्याकडे आपल्या माझ्या दालनात वेगळी बैठक लावतो